हे बघा, ह्या आपल्या दोन्ही चटण्या झाल्या, कारळ्याची आणि शेंगदाण्याची. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चटण्या करायच्यात, एक कारळ्याची करणार आहे आणि एक शेंगदाण्याची. कारळे तर आपल्या सर्वांना माहितीच असतात. ह्याच्या चटण्या छान होतात, शेंगदाण्याची पण आणि कारळ्याची पण. शेंगदाण्याची तर आपण करतोच, पण कारळ्याची भरपूर जणांना माहिती असेल नसेल, तर आज मी कारळ्याची पण करणार आहे आणि शेंगदाण्याची पण करणार आहे. जरा चटण्या करून ठेवल्या म्हणजे बरं पडतं थोडं तोंडी लावायला. चला तर आधी शेंगदाणे भाजून घेते मस्त खरपूस असे. चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे गार होईपर्यंत कारळे पण भाजून घेते. हे बघा, मध्ये मध्ये चांगले हलवून भाजायचे, म्हणजे मग ते सगळे एकसारखे भाजले जातात खरपूस असे चांगले. शेंगदाणे भाजले, आता कारळे टाकते. हे बघा, कारळे भाजून घेते. पण कारळे ना थोडेसे तापले की उडतात ते, असे चटचट करतात, त्यामुळं मग चांगले हलवून घ्यायचे व्यवस्थित. हलवत राहायचं नाही तर मग ते उडतात. भाजले कारळे पण. आता हे दोन्ही गार होऊ देते चांगलं. उडतायत ना म्हणून गॅस बंद करून झाकण ठेवलं, चांगले गार होऊ दिले. हे बघा, झाले गार चांगले. कारण कोणती वस्तू आपण गरम काही करत नाही ना. शेंगदाण्याची सालं काढून घेते. हे बघा, सालं काढून घेतली चांगली. मसाला दाखवते. हे घरातलं साधं तिखट आणि काश्मीरी तिखट घेतले. लसूण सोलून घेतलं आहे बघा भरपूर. ते एक एक करून चटण्या करून घेते. आधी शेंगदाण्याची करते. हा लसूण आहे तो दोन्हीमध्ये अर्धा अर्धा घालणार आहे, भरपूर सोलला आहे. हे बघा, हे तिखट त्यात घालते. जिरं आणि मीठ घालून चटणी करून घेते. हे बघा, ह्यातला अर्धा लसूण ह्यात टाकते. मीठ घातलं.
हे बघा, थोडंसं जिरं, अर्धा चमचा जिरं घातलं. आता हे मिक्सरमधून काढून घेते. पण हे अगदी खूप बारीक नाही करायचं, किंचित जाडसर करायचं. शेंगदाण्याची चटणी ना किंचित जाडसरच चांगली लागते. हे बघा, झाली मस्त आपली चटणी. अगदी प्रवासाला जाताना किंवा मग घरीसुद्धा आपण अशी करून ठेवली ना तर 15 दिवस सहज टिकते. कोरडी असते ना आणि चवीला पण चांगली लागते तोंडी लावायला. आता हे काढून घेते मी ह्या बाउलमध्ये आणि मग कारळ्याची करते. एकात एक दोन्ही होऊन जातील म्हणून आज मी दोन्ही चटण्या एकत्रच करायला घेतल्यात. अशा करून ठेवल्या की जरा बरं पडतं, आवडते आणि आमच्याकडे ही चटणी. हे बघा, भरपूर झाली अशी एका वाटीची चटणी. आता कारळ्याची करून घेते. सेम तसंच, त्यात पण तिखट घालते, दाखवते थांबा. हे बघा, सेम तसंच. हे साधं घरातलं तिखट आणि हा कांदा लसूणचा मसाला आहे माझा घरातला. कारळ्याच्या चटणीत तो मसाला घालणार आहे मी, कांदा लसूण मसाला. कारण काश्मीरी तिखट हे आपण फक्त रंग येण्यासाठी घालतो. आता ह्या चटणीला काही रंग येत नाही, ती काळी होती चटणी कारळ्याची. मीठ घालते आणि थोडंसं जिरं, तो अर्धा लसूण ठेवला आहे तो घालते. तेव्हा लसूण घालून घेते. ही चटणी मात्र बारीक करायची कारळ्याची, एकदम बारीक करायची, नाही तर मग ती जरा असं चोथा चोथा लागतो खाताना. हे बघा, एकदम बारीक केली चांगली, ती पण काढून घेते ह्या दुसऱ्या बाउलमध्ये. कारळ्याची चटणी पण खूप छान चवदार लागते चांगली. मला हे कारळे थोडे गावावरनं दिलेले होते, तसे इकडे विकत पण मिळतात म्हणा. हे बघा, हे पण मस्त भरपूर झाली. हे बघा, अशा आपल्या मस्त दोन्ही चटण्या झाल्या. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हे बघा, ह्या अशा ह्या चटण्या, ही कारळ्याची आणि ही शेंगदाण्याची, करून बघा.